ही काटेरी गोल गरगरीत चकली बघा, अजिबात तेलकट झालेली नाही आणि मी तुम्हाला याचा एक तुकडा सुद्धा तोडून दाखवणार आहे. खरं तर एवढ्या छान गोल गरगरीत चकलीला तोडणं जीवावर येतं, पण हे बघा, आवाज ऐकलात ना, आतून नळीसारखी पोकळ झालेली आहे. चला मंडळी, आज आपण करूया दिवाळी फराळातला सगळ्यांचा आवडता पदार्थ कुरकुरीत चकली. झटपट होणारी बिना भाजणीची ही चकली आपण गव्हाचं पीठ आणि मूगडाळ यापासून केलेली आहे. चकली करण्यासाठी एक वाटी भरून मूगडाळ कुकरच्या डब्यात काढलेली आहे. वजनाने ही 200 ग्रॅम आहे. डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून त्यात 2 वाट्या पाणी घालूया. अर्धा चमचा मीठ घालून मिक्स करून घेऊया. यानंतर इथं मी एक पांढरा स्वच्छ कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. तुम्ही कोणतंही कॉटनचं कापड घेतलं तरीही चालेल, शक्यतो पांढरंच घ्या. आता या कापडावर ज्या वाटीने डाळ आणि पाणी मोजून घेतलं त्याच वाटीने 4 वाट्या गव्हाचं पीठ मोजून घेऊया. पीठ वाटीत भरताना हलका दाब देऊन भरून घ्या, म्हणजे प्रमाण चुकणार नाही. वजनाने मोजायला गेलं तर हे 500 ग्रॅम पीठ आहे. या रुमालाची घट्ट पुरचुंडी बांधून मी दुसऱ्या डब्यात ठेवलेली आहे. आता कुकरच्या तळाशी थोडंसं पाणी घालूया, एक रिंग ठेवूया, त्यावर डाळीचा डबा ठेवूया आणि त्यावर आपण गव्हाच्या पिठाची जी पुरचुंडी केली तो डबा ठेवूया. अगदी काटेकोरपणे लक्षात ठेवा, डाळीचा डबा खाली आणि पिठाचा डबा वर ठेवायचे, म्हणजे पिठाच्या डब्यात पाणी जाणार नाही. कुकरच्या 4 शिट्ट्या करून डाळ आणि पीठ शिजवून घ्यायचंय. 4 शिट्ट्या होऊन कुकर थंड झालाय. मी डाळ आणि पिठाचा डबा काढून घेतलाय. आता आपण ही मुगाची डाळ मस्त मऊ करून घेऊया, घोटून घेऊया. यानंतर ही पुरचुंडी सोडून गव्हाच्या पिठाचा वाफवलेला गोळा परातीत काढून घेऊया. याला वाफ काढल्यामुळे हा घट्ट झालेला असतो. सुरीने याला कट करून घेऊया. बऱ्याच वेळा काय होतं ना की ऑफिसच्या कामामुळे भाजणी भाजायला जमत नाही. भाजणीच्या चकल्या सुद्धा बऱ्याच जणांना जमत नाहीत. त्या खूप तेल पितात म्हणून बऱ्याच जणांना त्या आवडतही नाहीत. यातल्या कुठल्याही कारणास्तव तुम्हाला जर भाजणी भाजायला, भाजणीच्या चकल्या करायला जमल्या नाहीत तर या पद्धतीने चकल्या करून बघा. कोणालाही जमतील एवढ्या सोप्या आहेत. आपलं सगळं पीठ फोडून झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात घालून हे मस्त एकजीव करून घ्यायचंय. पीठ जास्त असल्यामुळे मी हे 2 बॅचमध्ये वाटून घेणार आहे आणि छान मौसूद पीठ वाटून झालेलं आहे. यात एकही खडा शिल्लक राहू नये म्हणून हे चाळून सुद्धा घ्यायचे. शिवाय चाळल्यामुळे पीठ आणि हलकं होईल. आणि आपलं सगळं पीठ वाटून आणि चाळून झालेलं आहे. आता यात घालूया 1 टेबलस्पून लाल मिरची पूड, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पूड, याने चकलीला रंग सुंदर येतो. 1 टेबलस्पून धणे पूड, 1 टेबलस्पून जिऱ्याची पूड, 2 टेबलस्पून तीळ. तिळामुळे चकली दिसायलाही छान दिसते आणि चवीलाही मस्त लागते. 3 टीस्पून मीठ, 2 टीस्पून ओवा, अर्धा टीस्पून हळद आणि पाव टीस्पून हिंग. सगळं मिक्स करून घेऊया. आता यात घोटून घेतलेली मुगाची डाळ घालून पीठ आणि डाळ रगडून रगडून एकजीव करूया. आपल्याला चकलीसाठी घट्ट पीठ भिजवायचे. आधी मुगडाळीत पीठ एकत्र करून घेऊ आणि मग लागेल तसं कोमट पाणी घालू. गव्हाचं पीठ आणि मुगाची डाळ एकजीव झालेली आहे. आता कोमट पाण्याचा हात लावून पीठ मळून घेऊया. तुमच्या लक्षात आलंय का, आपण यात कडकडीत तेलाचं मोहन किंवा साधं थंड तेल सुद्धा घातलेलं नाहीये, कारण आपण इथं गव्हाचं पीठ उकडून घेतलेलं आहे, त्यामुळे ते खूप हलकं झालेलं असतं. आणि या अशा हलक्या झालेल्या पिठात आपण अजून तेलाचं मोहन किंवा थंड तेल घातलं तर चकली तेलात विरघळते, त्यामुळे यात अजिबात तेल घालायचं नाही. पीठ मात्र छान घट्टच मळायचं आहे, म्हणजे चकली तेल जास्त शोषून घेणार नाही. पिठात पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर चकली तेल खूप पिते आणि नंतर मऊ पडते. भाकरीचं पीठ जसं आपण चुरून चुरून आणि रगडून मळतो त्याप्रमाणे हे असं चकलीचं पीठ सुद्धा चुरून आणि रगडून मळलं तर चकलीला चिरा जात नाहीत. हे बघा, चकलीच्या पिठाचा घट्ट गोळा मळून तयार आहे. आता हे पीठ असंच झाकून 10 मिनिटांसाठी ठेवायचं आहे, म्हणजे सगळे मसाले एकमेकांमध्ये छान मिक्स होतील. 10 मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण चकलीचं पीठ पुन्हा एकदा छान मळून घेऊया. सोऱ्यामध्ये मावेल एवढं पीठ काढून घेतलंय, ते पुन्हा एकदा छान रगडून मळूया. मळताना तेलाचा किंवा पाण्याचा हात लावायचा नाही, असंच कोरडंच मळून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ लोण्यासारखं मऊ होईल आणि चकलीला चिरा जाणार नाहीत. चकलीच्या सोऱ्याला आतून तेल लावलंय आणि हे पिठाचा असाच दंडगोल आतमध्ये सरकवलाय. पीठ एकदम घट्ट दाबून भरायचंय, म्हणजे अधेमध्ये हवा जाऊन चकली तुटणार नाही. चकलीचा सोऱ्या घट्ट बंद करून घेतलेला आहे. प्रत्येक वेळी सोऱ्या नव्याने भरताना चकलीचं पीठ असंच मळून घ्या. उरलेलं पीठ झाकून ठेवूया, म्हणजे ते कोरडं पडणार नाही. आता या ताटलीत मी चकल्या पाडणार आहे. सुरुवातीचा गोल जुळवून घ्यायचा आणि 3 ते 4 वेढ्यांची अशी एक चकली तयार करायची. एका वेळी खूप जास्त चकल्या करून ठेवू नका आणि चकलीचे वेढे जवळजवळ घ्या. चकलीचे 3 ते 4 वळसे पूर्ण झाले की शेवटला त्याचं टोक चिकटवून टाकायचं आहे, म्हणजे चकली तेलात सुटत नाही. या पद्धतीने तुम्हाला एक चकली मी अगदी जवळून पाडून दाखवते. गोल करून घेतला आणि शेवटला ही अशी चकली चिकटवून घेतली. आता चकली तळायला घेऊया. त्यासाठी इथं जाड बुडाच्या कढईत मी तेल तापायला ठेवलेलं आहे. पिठाचा एक गोळा टाकून बघूया. हा असा बुडबुड्यांसहित वर आला म्हणजे तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. चकली तळताना तेलाचं तापमान लक्षात ठेवलं तर चकल्या मस्त खमंग खुसखुशीत होतात. गरम तेलात मी 3 चकल्या सोडलेल्या आहेत आणि चकली तेलात सोडल्या सोडल्या त्याला लगेच झारा किंवा कालथा लावायचा नाही. गॅसची आच मध्यम ठेवलेली आहे. आपण सगळ्या चकल्या मध्यम आचेवर तळणार आहोत. 1 मिनिट भरानंतर आपण झारा लावला तर खालच्या बाजूने चकली आकार धरलेली असते. अशा वेळेस चकली उलटून घेऊया.
जोपर्यंत तेलाचे हे बुडबुडे कमी होत नाहीत तोपर्यंत अलट पलट करून चकली तळून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता तेलाचे बुडबुडे अगदी कमी झालेले आहेत. आपली चकली सुद्धा तळून झालेली आहे. या स्टेजला चकली झाऱ्यावर काढून त्यातलं सगळं तेल निथळून चाळणीत काढून घेऊया. मी तुम्हाला आणखीन एक बॅच तळून दाखवते. चकल्या तळताना आणखीन एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एका वेळी कढईत मावतील एवढ्याच चकल्या घाला. कढईच्या कपॅसिटीपेक्षा खूप जास्त चकल्या एकदम घातल्या तर तेलाचं तापमान कमी होईल आणि चकल्या तेलात विरघळतील. शिवाय गॅसची आच सारखी कमी अधिक करू नका, चकल्या मध्यम आचेवरच तळा. हे बघा, सगळ्या चकल्या किती सुरेख एकसारख्या तळल्या गेलेल्या आहेत. सगळ्यांचा रंग अगदी एकसारखा आलेला आहे. चकलीला काटा सुद्धा किती छान आलेला आहे. दिलेल्या साहित्याच्या प्रमाणात 4 वेढ्यांच्या एकूण 50 चकल्या होतील. चकलीची ही रेसिपी अगदी झटपट होणारी आहे. चकलीचं प्रमाण सुद्धा सोपं आहे, सहज लक्षात राहण्यासारखं आहे. आणि इथं सांगितलेल्या टिप्स फॉलो केल्या आणि तंतोतंत प्रमाण घेतलं तर चकली अजिबात बिघडणार नाही, अजिबात फेल होणार नाही. नवशिके सुद्धा ही चकली अगदी उत्तम प्रकारे करू शकतील हे मी 100% खात्रीपूर्वक सांगते. भेटूया उद्याच्या भागात दिवाळी फराळाच्या आणखीन एका सहज सोप्या रेसिपीसह. पण तोपर्यंत बाय बाय.